दिशा देखरेख प्रणालीचे परिणाम मूल्यांकन आणि मूल्यमापन अभ्यासासाठी नीती आयोगाअंतर्गत राष्ट्रीय कामगार अर्थशास्त्र संशोधन आणि विकास संस्थेच्या अभ्यास गटानं भेट दिली आहे. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिशा समितीच्या कामकाजाविषयक माहिती पथकाला दिली आहे. भेटीदरम्यान पथकातील सदस्य संस्थेच्या सहसंचालक डॉक्टर चैताली रॉय आणि उपसंचालक डॉक्टर रुबी धर यांच्यासोबत प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सुषमा देसाई उपस्थित होत्या. अभ्यास गट परिणाम मूल्यांकन आणि मूल्यांकनासाठी मागील 4 वर्षांच्या कालावधीत जिल्हा दिशा समितीच्या कामकाजाविषयी माहिती गोळा करणार आहे. त्यांनी जिल्हास्तरीय दिशा समितीबद्दल एक प्रश्नावली तयार केली असून त्याद्वारे विविध घटकांची माहिती संकलित केली जाते. अभ्यास गट जिल्हाधिकारी कार्यालयासह जिल्हा दिशा समितीचे सदस्य यात पालकमंत्री, खासदार, इतर सदस्य, निवडक शासकीय विभागांचे विभाग प्रमुख आदी सदस्यांच्या भेटीही घेणार आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात भेटीदरम्यान दिशा समितीमधील बैठका, त्यामधील विषय, सदस्यांनी उपस्थित केलेले मुद्दे व अनुपालन अहवाल, कोणत्या योजनांबाबत जास्त मुद्दे उपस्थित होतात, योजनांमधील निकषांबाबत असणाऱ्या त्रुटी, अंमलबजावणीमधील अडीअडचणी तसंच डीबीटीबाबत येणाऱ्या अडचणी या अनुषंगानं प्रश्न विचारण्यात आले. तसंच विविध विभागांमधील समन्वयाबाबतही चर्चा झाली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी उपस्थित अभ्यास गटाला दिशा समितीच्या कामकाजाबाबत माहिती दिली.